नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे रोटरी क्लब ऑफ हुपरी यांच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्काराचा कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे गुरुवार दिनांक अठरा रोजी रोटरी क्लब हुपरी यांच्या वतीने चौगोंडा भाऊ राजोबा, अमृत एकनाथ कुंभार, सुदाम एम काशीद, शुभांगी यशवंत सावंत, अविनाश महादेव स्वामी, विश्वास गोविंद धुरे, सुवर्णा शंकर जंगम यांना आदर्श शिक्षक पुरस्कार कमलेश लड्डा व राजेंद्र माळी यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी कृष्णात कोरवी यांनी कथाकथनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रास्ताविक प्रोजेक्ट चेअरमन राजेश नाकील, स्वागत रोटरी क्लब हुपरीचे अध्यक्ष राजेश भोजे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रोटरी सचिव गौरव पोद्दार यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबुराव रणदिवे व संदीप शिंदे यांनी केले. या कार्यक्रमासाठी पुरस्कार विजेत्या शिक्षकांचा सहपरिवार, शिक्षक व रोटरी क्लब हुपरीचे सदस्य सहपरिवार उपस्थित होते. कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.